मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाचा, ज्याची संपूर्ण भारतामध्येच, जगामध्येच नाही तर संपूर्ण भारतातही चर्चा आहे, असा विषय मी आपल्यापुढे घेऊन आलेलो आहे. आणि तो आहे तो म्हणजे या क्षणाला घोषित झालेले शांततेचं नोबेल पुरस्कार आणि ज्याच्याकडे हे कोणाला मिळणार याकडे संपूर्ण जगाचं, विशेष म्हणजे भारताचं पण प्रचंड लक्ष लागून होतं. आणि कधी नव्हे ते 2025चं शांततेचं नोबेल पुरस्कार कोणाला दिलं जाईल या संदर्भातली जी उत्सुकता होती त्यावरती पडदा पडलेला आहे आणि ते नाव घोषित झालेलं आहे. आणि ते नाव आहे Maria Machado. या व्हेनेझुएलाच्या अपोजिशन लीडर आहेत, ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट आहेत आणि एक उद्योगपती पण आहेत तिथल्या. मात्र त्यांना ह्या वेळेला निवडलं गेलं आणि ज्याच्यासाठी ही संपूर्ण पीस प्राईजची जी प्रोसेस होती, चर्चेमध्ये होती, ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि जे त्याचे सगळ्यात प्रबळ दावेदार होते, किंबहुना त्यांनी सांगितलं होतं की त्यासाठी केवळ एकमेव मीच दावेदार आहे, अशा प्रकारचा दावा ज्यांनी केलेला होता त्यांना नोबेल पीस प्राईज कमिटीने निवडलेलं नाही आहे. आणि त्यांचं एकूणच जे कॅम्पेन गेल्या 6-7 महिन्यांपासून त्यांनी चालू केलेलं होतं की यासाठी तो मलाच मिळाला पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे दबावतंत्र आणि धमक्या देखील वापरलेल्या होत्या. अमेरिकेच्या संपूर्ण 200 वर्षापेक्षा जास्त लोकशाहीच्या इतिहासामध्ये कधीही कोणत्या राष्ट्राध्यक्षांनी इतक्या हावरेपणाने म्हणा किंवा इतक्या ॲग्रेसिव्हली कधीही हे अशा स्वरूपाचा पुरस्कार मिळावा यासाठी कॅम्पेन किंवा मिशन उघडलेलं नव्हतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचं जे व्हाईट हाऊस आहे, या व्हाईट हाऊसनी ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की या पुरस्कारासाठी केवळ एक आणि एकच नाव ज्यांच्या क्षमता आहे आणि ज्यांना ते दिलं गेलं पाहिजे ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आहेत. आणि त्याच्याकडे मी नक्कीच येईल. प्रथम थोडक्यात हा जो शांततेचा नोबेल पुरस्कार दिला गेलेला आहे तो या क्षणी दिला गेला, नेमकी ही प्रक्रिया काय आहे, हा कशा पद्धतीने निवडला जातो, हे कधी एकूणच ही प्रक्रिया सुरू झाली, हे अगदी थोडक्यात आपण जाणून घेऊया. 1897मध्ये अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार देण्याची ही प्रक्रिया सुरू झाली. हा पुरस्कार वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये दिला जातो, मात्र जो शांततेसाठीचा पुरस्कार आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण असतो. साधारणतः जागतिक स्तरावरती शांतता आणि सुरक्षितता निर्माण करणं असेल, राष्ट्राराष्ट्रांमधले संघर्ष, हिंसक संघर्ष, युद्ध सोडवण्यासाठी प्रयत्न करणं असेल, मानव अधिकारांचं रक्षण असेल, अनेक देशांमध्ये शांतता करार तह घडवून आणणं असेल, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी प्रामुख्याने हा पुरस्कार दिला जातो. यापूर्वी अनेक अमेरिकन अध्यक्षांना हा पुरस्कार मिळालेला आहे. अनेक संघर्षमय परिस्थितीमध्ये संघर्ष सोडवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत अशांना पण दिला गेलेला आहे. 25 वर्षापूर्वी ओस्लो ॲग्रीमेंट जो झालेला होता, जो इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला होता, त्या संदर्भामध्ये हा संघर्ष सोडवण्याच्या बाबतीमध्ये किंवा त्यासाठी पुढाकार घेतला म्हणून देखील हा पुरस्कार दिला गेलेला होता. यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांना देखील 2008मध्ये हा पुरस्कार दिला गेला होता. प्रामुख्याने त्यांनी अण्वस्त्र प्रसार बंदीच्या क्षेत्रामध्ये काम करावं यासाठी दिला गेलेला होता आणि यावेळेला मात्र तो अतिशय चर्चेमध्ये आला. खरं तर प्रतिवर्षी हा पुरस्कार दिला जातो. साधारणतः प्रत्येक वर्षाच्या 31 जानेवारीपर्यंत या पुरस्कारासाठी अर्ज करण्याची ज्याला मुदत असती आणि मग 1 फेब्रुवारीपासून याची स्क्रुटिनी ही प्रामुख्याने सुरू होती. 31 जानेवारीपर्यंत नोबेल पीस प्राईजच्यासाठी 338 अर्ज यावेळेला प्राप्त झालेले होते. या 338 पैकी 94 हे संस्थांकडनं आलेले अर्ज होते. मागच्या वेळेसपेक्षा हे अर्ज 100नी जास्त आलेले होते आणि यावेळेला स्पर्धा देखील तेवढीच मोठी होती. साधारणतः यासाठी जी सिलेक्शन कमिटी असती, या सिलेक्शन कमिटीमध्ये ज्यांना जजेस असं म्हटलं जातं, हे 5 सदस्यांची सिलेक्शन कमिटी होती आणि हे जे जजेस असतात हे प्रामुख्याने नॉर्वे या देशाच्या, ज्या देशाकडनं हा देशामध्ये हा पुरस्कार दिला जातो, या नॉर्वे देशाच्या संसदेचे हे 5 जण सदस्य असतात. आणि यावेळेला जो त्याचा अध्यक्ष होता तो अध्यक्ष सर्वात तरुण 41 वर्षाचा हा अध्यक्ष होता आणि त्यांनी या 5 जणांनी हे सगळी स्क्रुटिनी पूर्ण केली आणि साधारणतः 338 जे सगळे ॲप्लिकेशन्स आले होते, त्यात 94 संस्था होत्या, त्यामधनं यावेळेसच्या शांतता पुरस्कार्थीची म्हणजेच मरिया मॅचेडोनची निवड यासाठी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेसमध्ये 5 नावं साधारणतः खूप जास्त चर्चेमध्ये होते. त्यातल्या त्या 3 नावं ही तर फार जास्त चर्चेमध्ये होती. त्यातलं पहिलं नाव हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं होतं. दुसरं नाव डोनाल्ड ट्रम्प यांचेच नंतरचे पहिले साथीदार, पण नंतर दोघांमध्ये तणाव निर्माण झाला, असे टेस्ला कंपनीचे मालक एलॉन मस्क यांचं नाव होतं. तिसरं नाव जे होतं हे सध्या पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान, जे सध्या तुरुंगामध्ये आहेत, त्यांचं नाव होतं. त्याचप्रमाणे पोप जॉन पॉल, ज्यांना पोस्टमसली त्यांचं नुकतं निधन झालंय, त्यांना मरणोत्तरसाठी देखील त्यांचा यावेळेला अर्ज होता. परंतु यामधनं त्यांनी मारिया मॅचेडोला, ज्या 58 वर्षांच्या आहे, पीस ॲक्टिव्हिस्ट आहेत आणि ह्युमन राईट ॲक्टिव्हिस्ट आहे, अपोजिशन लीडर आहे आणि लोकशाही कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात, त्यांना हा पुरस्कार दिला गेला. बघा मित्रांनो, अमेरिका म्हणजे डोनाल्ड ट्रम्प 8 महिने झाले ते सत्तेमध्ये आलेले आहेत आणि ज्यांनी एका देशाच्या विरुद्ध युद्धाची, जवळपास युद्धाची घोषणा केली होती आणि सांगितलं होतं की आम्ही ह्या देशावरती हल्ला करू, असं उघडपणे डोनाल्ड ट्रम्प म्हणले होते, तो देश म्हणजे व्हेनेझुएला. आणि त्या देशाला शांततेचा पुरस्कार हा मिळालेला आहे, डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला नाहीये. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांचा पारा किती चढू शकतो हे आपण कल्पना करू शकतो. पहिल्यांदा असं घडलेलं आहे की एका अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी केवळ तो पुरस्कार मिळावा यासाठी प्रत्येक संघर्ष मी सोडवला आहे, प्रत्येक संघर्ष मी सोडवला आहे, प्रत्येक ठिकाणी माझी हस्तक्षेप आहे, हे उघडपणे दाखवायला सुरुवात केली.
हे इतकं बालिशपणाचं होतं. भारत पाकिस्तानचा संघर्ष मी थांबवला, इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला संघर्ष जो हमासमधला संघर्ष आहे तो मी थांबवला, कांगोमधला संघर्ष मी थांबवला, कंबोडियामधला संघर्ष मी थांबवला. फक्त आता टॉम आणि जेरी ह्या दोघांमधला संघर्ष थांबवायचा राहिला होता. इतकं सगळं क्रेडिट, प्रत्येक संघर्ष सोडवण्याचं क्रेडिट हा माणूस स्वतःला घेत होता. खरं तर जगाने असं म्हटलं पाहिजे होतं की हे डोनाल्ड ट्रम्प 21व्या शतकात नाही, 20व्या शतकामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असले पाहिजे होते. जर हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष 20व्या शतकात असले असते तर कदाचित दुसरं महायुद्ध झालं नसतं, शीतयुद्ध झालं नसतं. इतका हा शांततेचा मसिहा होता, परंतु अशाला देखील त्या नोबेल पीस प्राइज कमिटीने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्पनी अधिकृतपणे व्हाईट हाऊसने पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या प्रवक्त्यांनी ही गोष्ट सांगितली की गेल्या 8 महिन्यांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी 8 संघर्ष थांबवलेले आहेत, परंतु हे सगळेच्या सगळे दावे फोल होते. त्यांचा मुख्य क्लेम होता तो प्रामुख्याने रशिया युक्रेन युद्ध मी सोडवणार आहे, ते ते सोडवू शकलेले नाही आहेत. केवळ आणि केवळ या महिन्यामध्ये नोबेल पीस प्राइजच्या कमिटीची बैठक होती आणि त्यासाठी म्हणून त्यांनी गाझाचा ला दुबईमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी एक शांततेचा प्रस्ताव आणला, 20 कलमी योजना आणली. परंतु आपल्याला कल्पना आहे की अशा स्वरूपाच्या योजना डोनाल्ड ट्रम्पच्या 8 महिन्यांमध्ये दुसऱ्यांदा आणल्या गेलेल्या होत्या. जानेवारी महिन्यामध्ये पण डोनाल्ड ट्रम्पने अशाच प्रकारची योजना आणली होती, ती पूर्णपणे फेल ठरलेली आहे. पण यावेळेला त्यांना घाई झाली होती. हमासला धमकावण्यात आलं की जर हमासने त्याच्यावरती स्वाक्षरी केली नाही तर हमासला सर्वात दुःखद अशा प्रकारचा क्षण पाहावा लागेल. त्यासाठी त्यांनी टीम तयार केली होती. बेंजामिन नेतन्याहूला सांगितलं की तुम्ही माझं नाव रिकमेंड करा. पाकिस्तान तर टपलेला होता, कारण पाकिस्तानला देण्यासारखं काहीच नाही. आसिम मुनीरनी ऑफिशियली नाव रिकमेंड त्यांचं केलेलं होतं. कंबोडियासारख्या देशाच्या पंतप्रधानांनी पण त्यांचं नाव रिकमेंड केलं. ते असे असे लोक शोधत होते नावं रिकमेंड करण्यासाठी आणि काही मोजक्या रिपब्लिकन पक्षाच्या खासदारांनी त्यांचं नाव रिकमेंड केलेलं होतं. मात्र ते सांगत होते की मी 8 महिन्यांमध्ये 8 मोठे संघर्ष सोडवलेले आहेत, त्यामुळे हा माझ्यासाठीच पुरस्कार आहे आणि तो मलाच मिळाला गेला पाहिजे आहे. पण मित्रांनो, नोबेल पीस प्राइज याचं एक स्टँडर्ड आहे. हा पुरस्कार साधारणतः 2 कारणांसाठी दिला जातो. एक तर तुम्ही तुमच्या कार्यकालामध्ये भविष्यात उत्तम काम करावं यासाठी दिला जातो, किंवा तुम्ही केलेल्या कामाचा गौरव व्हावा म्हणून हा पुरस्कार दिला जातो. बराक ओबामांना ते राष्ट्राध्यक्ष झाल्या झाल्या हा पुरस्कार दिला गेला होता. का दिला गेला होता? कारण त्याने अण्वस्त्र प्रसार क्षेत्रामध्ये काम करावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा होती. डोनाल्ड ट्रम्पला पण हीच अपेक्षा होती की मी आत्ता राष्ट्राध्यक्ष झालोय, मला तात्काळ तो पुरस्कार मिळावा, आणि म्हणून युद्ध पातळीवरती त्यांनी प्रयत्न केले. मात्र त्यांचे जे प्रयत्न होते ते पूर्णपणे फोलपणा होता, तो विरोधाभासाने भरलेलं डोनाल्ड ट्रम्प यांचं धोरण आहे. मित्रांनो, गेल्या 8 महिन्यांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी 550 बॉम्ब्स हे टाकलेले आहेत वेगवेगळ्या देशांवरती. बायडन यांच्या 4 वर्षाच्या काळामध्ये 538 बॉम्ब टाकले गेले. ह्या व्यक्तीच्या डोनाल्ड ट्रम्पच्या पहिल्या 8 महिन्यांमध्ये 550 बॉम्ब्स टाकले गेले. या व्यक्तीने इराणवरती देखील बॉम्ब टाकले. एवढंच नाही तर अनेक म्हणजे विशेष करून आफ्रिकन, गरीब आफ्रिकन देशांना जो आरोग्य क्षेत्रामध्ये मदत निधी दिला जातो, ज्याला US aid म्हणतात, त्याच्यामध्ये ड्रास्टिकली कट केला. साधारणतः 2030 पर्यंत कमीत कमी 10 लाख मुलं त्याच्यामधनं बळी पडतील इतका मोठ्या प्रमाणावर त्यांनी मेडिकल एड ही त्यांनी कट करून टाकलेली होती. आयात शुल्काचं धोरण स्वीकारून अनेक देशांमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अस्थिरता, अनिश्चितता डोनाल्ड ट्रम्पनी तयार केलेली होती. अनेक संघटनांमधनं विड्रॉ करणं, अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे धमक्या देणं, असा सगळ्या प्रकारचा हा व्यवहार त्यांनी सुरू केलेला होता. आणि अशा वेळेला जर शांततेचं नोबेल पुरस्कार दबावाखाली येऊन नॉर्वेच्या पीस प्राईज कमिटीने त्यांना दिला असता तर याचं जे ज्याच्यामध्ये ऑथेंटिसिटी, विश्वासार्हता या पुरस्काराची गेल्या 100 वर्षांमधली आहे, ती विश्वासार्हता मित्रांनो राहिली नसती. त्यामुळे आपण कौतुक केलं पाहिजे या संपूर्ण नॉर्वेच्या सिलेक्शन कमिटीचं, ज्या 5 जणांची सिलेक्शन कमिटी आहे, ज्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता हे मुख्यमंत्री केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की आत्ता डोनाल्ड ट्रम्प यांचा पारा तर प्रचंड चढलेला आहे. एक तर व्हेनेझुएला तुम्ही दिला, ज्या व्हेनेझुएलाच्या विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प युद्ध कदाचित भविष्यामध्ये करू शकतात. महत्त्वाचं म्हणजे नुकतंच म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये डोनाल्ड ट्रम्प इजिप्तला चाललेले आहेत आणि इजिप्तला गेल्यानंतर ते इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये जो शांतता करार होणार आहे त्या करारावरती स्वाक्षरी करण्याचा जो सेरेमनी आहे त्या संदर्भात ते उपस्थित राहणार होते. त्यामुळे त्यांना आता निराश होऊनच त्या ठिकाणी उपस्थित राहावं लागेल हे मात्र स्पष्टच आहे. डोनाल्ड ट्रम्पमुळे कमालीची अनिश्चितता निर्माण झाली होती. जर दबावाखाली येऊन यांनी हा पुरस्कार दिला गेला असता तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्याच धोरणाला प्रचंड मोठी चालना मिळाली असती आणि जगाला कदाचित भविष्यामध्ये आणखीन मोठ्या अस्थिरतेचा आणि अनिश्चिततेचा सामना करावा लागला असता. त्यामुळे निश्चितपणे कौतुक करावं लागेल नोबेल पीस प्राईजच्या या कमिटीचं. त्यांनी आपल्या ह्या पुरस्कारांमधलं जी एकूणच विश्वासार्हता होती, क्रेडिबिलिटी होती, ही क्रेडिबिलिटी त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. आता मात्र घाबरलेले आहेत तो नॉर्वे हा देश. नॉर्वे देशाने सांगितलेलं आहे की या कमिटीचा आणि आमचा देश म्हणून काहीच संबंध नाही आहे. त्यामुळे ते आता घाबरलेत की डोनाल्ड ट्रम्प यांनी ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध 15% टेरिफ लावलेला आहे. आता ते घाबरतायत की भारतासारखंच त्यांचं पण टेरिफ वाढवलं जातं की काय, डोनाल्ड ट्रम्प ह्या नोबेल प्राईजसाठी त्या देशाला शिक्षा देतात की काय, अशा प्रकारचं देखील एक भीतीचं वातावरण नॉर्वेमध्ये आहे. परंतु जे काय असेल, शेवटी जो विजय आहे तो खऱ्या अर्थाने शांततेसाठी, मानव अधिकारांसाठी, लोकशाहीसाठी ज्या महिलेने आयुष्य आपलं वाहून दिलं, संघर्ष केला, त्या मॅरिया मॅचेडोचा गौरव केला गेला. त्यामुळे पुन्हा एकदा मानव अधिकार आणि लोकशाही या मूल्यांचं संरक्षण करणाऱ्यांचं कौतुक होतं जागतिक स्तरावरती, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.